मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, Vinodkumar Mane Mane Guruji, आपण सर्वांचं माझ्या Vinodkumar Mane Mane Guruji या educational चॅनलवरती आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहो. मित्रांनो, आज एकवीस जानेवारी आणि आज एकवीस जानेवारी रोजी आकाशामध्ये एक विलक्षण नजारा जो आहे तर तो नजारा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सूर्यमालिकेतील सहा ग्रह एकाच रेषेमध्ये, एकाच सरळ रेषेमध्ये येणार आहेत आणि सूर्यमालिकेतील मंगळ, गुरु, युरेनस, नेपच्यून, शुक्र आणि शनी हे सहा ग्रह मंगळवारी एका सरळ रेषेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि तेच ग्रह या ठिकाणी मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहे. तर या ठिकाणी एक स्पष्टपणे जो ग्रह आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. दुसरा ग्रह आपण बघणार आहोत. सगळे ग्रह या ठिकाणी आपण बघून घेणार आहोत. तर बघा हा कशा पद्धतीनं दिसतो आहे. तर यापैकी मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी हे ग्रह डोळ्यांना सहज दिसतील, परंतु नेपच्यून आणि युरेनस पाहण्यासाठी मात्र दुर्बीणचा वापर करावा लागणार आहे. तर अशी माहिती शास्त्रज्ञांनी दिलेली होती. ग्रहाच्या या एका रेषेत येण्याच्या स्थितीला प्लॅनेटरी परेड म्हणजेच ग्रह संरेखन म्हणतात आणि या वर्षातील पहिले ग्रह संरेखन एकवीस जानेवारीला आपण आकाशामध्ये बघत आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला हे एक ग्रह दिसत आहे. याच बरोबरीनं अजून जर आपण पाहिलं तर हा दुसरा ग्रह या ठिकाणी आपल्याला दिसतो. त्याचबरोबरीनं या ठिकाणी तो तिसरा ग्रहही तुम्हाला बघायला भेटतो. बघा या ठिकाणी हे एकच रेषेमध्ये आपल्याला हा पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा आणि हा तिसरा. तर या ठिकाणी अशा प्रकारे हा खूप लाईट सारखा या ठिकाणी चकाकतो आहे आणि लाईट सारखं या ठिकाणी आपल्याला हे सगळं दिसत आहे. तर अतिशय सुंदर असा जो नजारा आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. सुंदर असं अप्रतिम असा नजारा जो आहे मित्रांनो, तर तो या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो आहे. तर मित्रांनो, तर आज हा अद्भुत नजारा, हा सहा ग्रह एकाच रेषेमध्ये या ठिकाणी हा आपल्याला स्पष्टपणे दिसतो आहे. माझ्या घराच्या छतावरून या ठिकाणी हे दिसत आहेत. तर आतापर्यंत मी शोधण्याचा प्रयत्न करत आहे. तर याच्या मागे एक पुसटसा ग्रह जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. तर हा या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसतो आहे. याचबरोबरीने जर आपण पाहिलं तर हा एक दुसरा ग्रह बघा, हा आपल्याला दिसतो, पुसटसा दिसतो हाही. त्याच्यानंतर हा तिसरा जो आहे, तर हे तीनही मला एकाच रेषेमध्ये आणि खूप दूर दूर अंतरावर जे आहे तर ते या ठिकाणी दिसत दिसत आहेत. तर सुंदर असा नजारा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. माझ्या घराच्या टेरेसवरून अत्यंत सुंदर असं दृश्य जे आहे तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी सुंदर असा नजारा जो आहे तर तो या ठिकाणी दिसतो. जर आपल्याकडे समजा दुर्बीण असती तर दुर्बिणीतून अजून ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला पाहायला भेटलं असतं. असा एक सुंदर नजारा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. तर आम्ही रात्रीच्या वेळेला आमच्या घराच्या टेरेसवरून हा सगळं नजारा कॅमेऱ्यामध्ये टिपत आहोत. सुंदर असं दृश्य, पूर्ण आकाश गंगा जी आहे, पण एक सुंदर असं स्टार तारा जो आहे तो या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. खूप सुंदर असं दृश्य, अगदी जशी लाईट असते ना, आपण बल्ब लावतो, अगदी तशा पद्धतीनं सुंदर असं दृश्य जे आहे तर ते या ठिकाणी आपण बघतो, दिसत आहे आपल्याला सुंदर असं दृश्य.